न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shirdi जवळील सावळीविहिर येथे दत्त जयंतीनिमित्त ग्रामदैवत असलेले परशुराम महाराज यांच्या यात्रेनिमित्त यात्रा कमिटीच्या वतीने लावण्यचंद्रा राधिका पाटील मुंबई यांचा संगीतमय ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता या कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रथमतः श्री साईबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. श्री साईनाथ महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भगवान महावीर या महामानवांचा जयघोष यावेळी करण्यात आला. याप्रसंगी सावळीविहीरचे लोकनियुक्त सरपंच उमेश जपे, ज्येष्ठ कार्यकर्ते बाळासाहेब जपे, उपसरपंच विकास जपे, सोमनाथ आगलावे, रामदास आगलावे, शांताराम जपे, गणेश कापसे, गणेश आगलावे, नानासाहेब कदम, पत्रकार राजेंद्र दुनबळे, कैलास सदाफळ, ज्ञानेश्वर जपे, बापू जपे, स्वप्नील पारडे, सुनील जपे, बंटी जाधव, किशोर आगलावे, गणेश बनसोडे, आशिष आगलावे, कैलास पळसे, संजय आगलावे, शरद आगलावे, police पाटील वाघमारे यांच्या हस्ते साईनाथ महाराजांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन करून पूजन करण्यात आले. प्रतिमेचे पूजन झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आले. यावेळी पाटलांचा बैलगाडा, एक आली काली आखे, चंद्रा, सोडा सोडा राया, लैला मै लैला, पाहुणं जेवला का, सारा जमाना हसीनो का दिवाना, कचकच कांदा आदी सुपरहिट गाण्यांवर सदर ऑर्केस्ट्रामध्ये नृत्य सादर करण्यात आले. ग्रामस्थ आणि तरुणांनी या गाण्यांवर थिरकत दाद दिली.
तमाम मराठी रसिकांनी, महिला वर्गांनी महिला वर्गांनी एक मुखाने गौरवलेला लावणी क्षेत्रातील दर्जेदार दर्जेदार आणि घरंदाज कार्यक्रम कार्यक्रम लावण्य लावण्य चंद्रा चंद्रा लावण्य लावण्य चंद्रा.
घ्या सबुरीन विडा. कशान सख्या सजन सांग लुक लुक नारा देवा आणि नजरात घेऊनी अवतरली सुंदरा चंद्रा.
फोडणी धुरान वहिनी केवढे हुळवरली, पाक्याला धाडलं वाऱ्याकडून चुलमी पेटवली कोणा तरी.
अनेक वेळा अनेक लावणी गाण्यांचे वन्स मोर करण्यात आले. तरुणाई अक्षरशः या गाण्यावर थिरकली. यावेळी या संगीतमय कार्यक्रमात तरुणांचा जल्लोष पाहावयास मिळाला. अतिशय सुंदर पद्धतीने या ऑर्केस्ट्राचे नियोजन सावळीविहीर ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले. यावेळी सावळीविहीर येथील ग्रामपंचायत समोर भव्य अशा स्टेजवर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमातील सर्व कलाकारांचा सत्कार सावळीविहीर ग्रामस्थ आणि पदाधिकाऱ्यांच्या मार्फत करण्यात आला. संगीतमय कार्यक्रमास लोकांची साथ लाभल्याने लावण्यचंद्रा राधिका पाटील यांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रेक्षकांनी उदंड असा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमासाठी महिला मंडळ, सामाजिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, वकील, डॉक्टर तसेच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, कर्मचारी, विकास कार्यकारी सोसायटी सावळीविहीरचे सर्व सभासद, पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.